श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरुवात करूया आपण एका नवीन व्हिडिओला. तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असावा असे तुम्हाला वाटते का? लक्ष्मी धन आणि सुख प्रदान करणारी देवी आहे. प्रत्येकाला घरामध्ये लक्ष्मीचा वास राहावे असे वाटते. प्रत्येक व्यक्ती घरामध्ये फोटो असो किंवा मूर्ती स्वरूपात महालक्ष्मीची स्थापना अवश्य करतोच. शास्त्रानुसार धनाची गरज पूर्ण करण्यासाठी महालक्ष्मीची कृपा असणे खूप आवश्यक आहे. ज्या भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते त्यांना आयुष्यात कधीही आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत नाही. महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्यांची दररोज विधिवत पूजा करणे आवश्यक आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे काही उपाय आहेत, ज्याचा अवलंब केल्याने तुम्हीही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवू शकता आणि जीवनात ऐश्वर्य आणि सुख समृद्धी मिळवू शकता. हिंदू धर्मामध्ये सर्व देवी देवतांमध्ये लक्ष्मीला धनसंपत्तीची देवी मानले जाते. देवी लक्ष्मीला सुख, समृद्धी, धन, ऐश्वर्य यांचे प्रतीक मानले जाते. लक्ष्मीची कृपा असल्यावर मनुष्याला जीवनातील सर्व सुख सुविधा सहज प्राप्त होतात असे मानले जाते. शास्त्रांमध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे आणि तिची कृपा मिळवण्याचे अनेक उपाय सांगितलेले आहेत. वास्तूचे 10 सोपे उपाय करा. आपल्या घरामध्ये जर लक्ष्मीचा वास पाहिजे असेल, लक्ष्मी टिकून राहावी यासाठी, लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी काही वास्तू टिप्स मी सांगणार आहे, तर त्या अशा आहेत. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरांमध्ये वास्तूशी संबंधित दोष असतात त्या घरांमध्ये समस्या, रोग आणि आर्थिक नुकसान अनेकदा त्यांचा पिछा सोडत नाही. यानंतरही अनेक वेळा आपण पाहतो की खूप मेहनत करूनही माणसाला त्याच्या अपेक्षेप्रमाणे फळ मिळत नाही. चला तर मग आम्ही तुम्हाला वास्तुशास्त्राचे काही सोपे उपाय सांगणार आहेत.
ते उपाय जर तुम्ही तुमच्या घरात वापरल्यास तुम्हाला त्याचे नक्कीच चांगले परिणाम मिळतील. जर तुम्ही वास्तूचे हे सर्व नियम अंगीकारले, सर्व नियम स्वीकारले, सर्व नियम पाळले तर तुमच्या समस्या नक्कीच बऱ्याच अंशी दूर होतील. चला तर पाहूया ते कोणकोणते उपाय आहेत. सर्व उपाय लक्ष देऊन ऐका आणि तुम्हीही Laxmi prsann honyasathi तुमच्या घरामध्ये हे उपाय एकदा करून पहा. घरात हळद मिसळलेले पाणी शिंपडा. वास्तूनुसार सकाळी साफसफाई केल्यानंतर पाण्यामध्ये हळद विरघळवून घ्या. हे द्रावण सुपारीच्या पानाच्या सहाय्याने संपूर्ण घरात फवारावे. यामुळे लक्ष्मीचा वास राहतो आणि तुमच्या घरात शांतीही राहते. तसेच घराची साफसफाई केल्यानंतर गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घरामधून दूर होतात आणि वास्तुदोषही दूर होतात. त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे? धार्मिक पुस्तके योग्य दिशेने ठेवा. आपल्या घरामध्ये देवाचे काही पुस्तके असतात, ती पुस्तके आपण योग्य दिशेला ठेवायची आहेत. चुकीच्या दिशेने ठेवलेल्या धार्मिक पुस्तकांमुळे वास्तुदोष निर्माण होतात. वास्तूनुसार धार्मिक ग्रंथ आणि धर्मग्रंथ नेहमी पश्चिम दिशेला आणि ईशान्य दिशेला ठेवावेत. धार्मिक पुस्तके कधीही इतर कोणत्याही दिशेने आणि गादी किंवा उशीखाली ठेवू नयेत. वास्तूनुसार अशा प्रकारे कुठेही धार्मिक पुस्तके ठेवणे शुभ मानले जात नाही. ही काळजी आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. धार्मिक पुस्तके व्यवस्थित ठेवायचे आहेत. तुमच्या घरातील मंदिरात या गोष्टींची तुम्ही विशेष काळजी घ्यायला पाहिजे. वास्तूनुसार तुमच्या घरातील मंदिरात नियमित साजूक तुपाचा दिवा लावा. मंदिराच्या आणि घराच्या प्रत्येक भागात घंटानाद करायला हवा. यामुळे घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते.
तसेच घरामध्ये शंख फुंकल्यानेही घरातील वास्तुदोष दूर होतात. घरातील पूजेच्या ठिकाणी अर्पण केलेल्या फुलांचे हार दुसऱ्या ठिकाणी काढून देवाला नवीन फुलांचे हार अर्पण करावेत. तसेच देवांचीही चित्रेही समोरासमोर ठेवू नयेत, यामुळे दोष निर्माण होतात. यानंतर काय उपाय करायचा आहे, आपल्याला आपल्या दाराजवळ झाडू कधीही ठेवू नका. वास्तूनुसार घराच्या साफसफाईसाठी ठेवलेला झाडू कधीही दाराजवळ ठेवू नका. झाडू पुन्हा पुन्हा पायावर आदळल्यास आर्थिक नुकसान होते. चुकूनही झाडूवर जड वस्तू ठेवू नका आणि घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर नेहमी झाडूवर पडेल अशा ठिकाणी झाडू कधीच ठेवायचा नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे आर्थिक नुकसानही होते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, झाडू नेहमी कुणाला दिसणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवायचा आहे. म्हणजेच झाडू नेहमी लपवून ठेवावा की जिथे कुणाची नजर पडणार नाही. घरातील चित्रे मनाला सुखावणारी असावीत. वास्तूनुसार आपण आपल्या घराच्या भिंतीवर सुंदर हिरवाईने भरलेली आणि मनाला प्रसन्न करणारी चित्रे लावली पाहिजेत. यामुळे घरातील सर्व सदस्यांना होणाऱ्या मानसिक समस्यांपासून आराम मिळतो. घरामध्ये आपण जे चित्र काढतो किंवा जे काही पोस्टर लावतो ते पोस्टर मनाला प्रसन्न करणारे पाहिजे. त्यानंतर काय उपाय आहे, दक्षिणेकडे डोके ठेवून झोपा. झोपताना आपल्या सर्वांना ही एक काळजी घ्यायची आहे. वास्तूनुसार घरातील कोणत्याही सदस्याला रात्री झोप येत नसेल किंवा वास्तुदोषामुळे चिडचिड होत असेल तर त्याला दक्षिण दिशेकडे डोके ठेवून झोपायला सांगावे. यामुळे त्याच्या स्वभावात बदल होईल आणि निद्रानाशाची स्थितीही सुधारेल. कुणाकुणाला झोप येत नाही आणि स्वभावामध्ये चिडचिडेपणा येतो, त्यामुळे दक्षिण दिशेकडे डोके ठेवून झोपायचे आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशोकाची झाडे लावा.
वास्तूनुसार घराच्या उत्तर पूर्व दिशेला कधीही कचरा साचू देऊ नका किंवा जड वस्तू आणि यंत्रसामग्री इकडे तिकडे ठेवू नका. वास्तूनुसार तुमच्या वंशाच्या प्रगतीसाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशोकाची झाडे लावा, त्यामुळे खूप प्रगती होईल. श्रीयंत्र हे लक्ष्मीचे दाता आहे. वास्तूनुसार शुभ मुहूर्तावर स्फटिक श्रीयंत्राची स्थापना तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा ब्रह्मस्थळावर करा. हे श्रीयंत्र लक्ष्मीचीही दाता आहे. त्याचबरोबर घरातील वास्तुदोषही काही प्रमाणात दूर होतात. तर हे सर्व उपाय तुम्ही करून पहा. त्यानंतर दररोज तुळशीची पूजा करायची आहे. वास्तूनुसार तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुळशीचे